नमस्कार, मी विक्रम वाक्षे, लोककट्टामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आढावा घेणार आहे जत जिल्हा परिषद गटामध्ये काय परिस्थिती आहे. तर जतमध्ये आमदार गोपीचंद पडळकर भाजपच्या नेतृत्वामध्ये नऊच्या नऊ जिल्हा परिषदामध्ये भाजपचा झेंडा रोवण्यासाठी सज्ज झालेले आहेत, तर विरोधक हे पूर्ण ताकदीनिशी एकत्र येण्याच्या प्रयत्नात आहेत. जतमध्ये असा सामना पाहायला मिळत आहे की सांगली जिल्ह्यातील नेते त्यांना मानणारा गट हा आणि आमदार गोपीचंद पडळकर एकट्यांना मानणारा गट हा आमने सामने आलेला पाहायला मिळत आहे. परंतु तुम्ही पाहिला असेल पाठीमागच्या नगरपंचायतच्या इलेक्शनमध्ये त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने राजकीय गणित आखली आणि ते एक्झिक्युशन केलं आणि त्या धर्तीवरती त्यांनी स्वतःचा नगराध्यक्ष बसवला. जतमध्ये त्यांनी जत शहरामध्ये असेल किंवा ग्रामीणमध्ये असेल खूप चांगल्या पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स त्यांना पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीनं त्यांनी काँग्रेसचे काही नेते असतील, राष्ट्रवादीचे काही नेते असतील, त्यांनाही न जुमानता आमदारकी मिळवली, नगराध्यक्ष मिळवला आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून ते संपूर्ण जतमध्ये त्यांचा दबदबा निर्माण करण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यासाठीच त्यांचा दबदबा निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून विरोधक पावलं टाकत आहेत. पण विरोधकांना ही माहिती आहे की त्यांच्या पाठीमागे जनता नाही आहे. सोबत येणं, राजकीय नेत्यांना वेगवेगळे त्यांचे वाद मिटवून सोबत येणं हे त्यांच्यासाठी आता काळाची गरज झालेली आहे. त्यातूनही जनतेने संपूर्णपणे रोख हा आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे असल्यामुळे यावेळेला सुद्धा जतमध्ये करिश्मा पाहायला मिळणार आहे आणि आमदार गोपीचंद पडळकर खूप चांगल्या पद्धतीने तिथे लीड घेताना पाहायला मिळतील आणि पुन्हा एकदा सांगली जिल्ह्यामध्ये जत हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाईल. तर आमदार गोपीचंद पडळकर हे खूप खूप ॲग्रेसिव्हपणे विरोधकांवरती टीकाही करतात, परंतु राजकीय गणित जुळवण्यामध्ये ते आता सध्या माहीर झालेले पाहायला मिळत आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून पहिल्या काळामध्ये ते निवडणुका हारायचे, खूप आक्रमकपणे बोलायचे, पण राजकीय गणित जुळवण्यामध्ये ते यशस्वी होत नसायचे. परंतु आता आता त्यांच्या राजकारणामध्ये परिपक्वता आलेली पाहायला मिळते. त्या माध्यमातून ते खूप चांगल्या पद्धतीने जतमध्ये काम करत आहेत, सरकारच्या पाठपुराव्या पाठपुरावा करत आहेत, जतच्या विकासासाठी त्यांची धडपड पाहायला मिळत आहे, लोकांचा विश्वास कमवण्यामध्ये ते सक्षम झालेले आहेत आणि लोकांसाठी झटणारा नेता म्हणून त्यांची जतवासियांमध्ये एक इमेज निर्माण झालेली आहे. त्या इमेजच्या दृष् त्या इमेजमुळेच ते जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक हे खूप चांगल्या मताने निवडून येतील असं एक वातावरण तयार झालेलं आहे. विरोधक काही प्रचार करू द्यात, ई व्ही एमचा प्रचार करू द्या, आणखी कुठला प्रचार करू द्या, पण ज्याच्या पाठीमागे जनता आहे तोच ह्या निवडणुकीमध्ये लढू शकतो आणि जिंकू शकतो. आणि लढायलाही बळ तेव्हाच येतं जेव्हा जनता पाठीमागे असते. आणि आमदार गोपीचंद पडळकर यावेळी जतमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये ही आपला करिश्मा कायम ठेवण्यामध्ये सक्षम राहतील असं एवढं बोलतो आणि थांबतो. याही पुढे आपण बोलतच राहणार आहे. तोपर्यंत लोककट्टा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.